लोकसभा निवडणुका संपल्यानंतर भाजप आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागले. भाजपने विधानसभा निवडणुकीच्या तयारीची गुरुवारी दुसरी बैठक घेतली. या बैठकीला केंद्रीय नेते भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव उपस्थित होते. या बैठकीला केंद्रातील दोन महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यावेळी भाजपच्या राज्यातील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवण्याचा सूर धरून ठेवलाय. त्याला वरिष्ठ नेत्यांची अनुकूलता असल्याचं कळतंय. विधानसभा निवडणुकीला अवघे दोन अडीच महिने असताना भाजप नेत्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा मागितल्याने महायुतीतील घटक पक्ष शिंदे गट आणि अजित पवार गटाला घाम फुटल्याचं दिसून येतंय. त्यामुळे महायुतीत चुळबुळ सुरू होण्याची शक्यता दिसत आहे. भाजपची गुरुवारी मुंबईत बैठक झाली. त्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, Pankaja Munde आणि चंद्रकांत पाटील यांच्यासह भाजपचे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित होते. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. भाजप किती जागांवर लढू शकतो आणि विजयी होऊ शकतो याची चर्चा करण्यात आली. तसेच लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीवर किती परिणाम होऊ शकतो आणि लोकसभा निवडणुकीत कमी झालेल्या मतांची कसर कशी भरून काढता येईल यावरही चर्चा झाली. यावेळी राज्यातील स्थानिक नेत्यांनी महायुतीत भाजपने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवल्या पाहिजेत असा आग्रह धरला. जेवढ्या जागा जास्त लढू तेवढा अधिक फायदा होईल असा सूर या बैठकीत लावण्यात आला. दरम्यान अजित पवार गटाने यापूर्वीच ऐंशी जागा लढवण्याची इच्छा बोलून दाखवली होती. अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सर्वात आधी ऐंशी जागांची मागणी केली होती. त्यानंतर अजित पवारांनी ही मागणी केली. आपल्याकडे अधिक आमदार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे असलेल्या आमदारांच्या संख्येएवढेच आमदार आमच्याकडे आहे, त्यामुळे आम्हाला समान वाटा मिळाला पाहिजे असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. कारण लोकसभेच्या वेळेस सुद्धा अजित पवार गटाला सर्वात कमी जागा मिळाल्या होत्या. पण मागची निवडणूक ही लोकसभेची होती, त्यामुळे कदाचित अजित पवार गटाला जागा कमी मिळाल्या असतील किंवा त्यांच्याकडे तितकेसे उमेदवार नसतील. पण यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार गटाला समान जागा पाहिजे अशी मागणी अजित पवार यांनी केली व अजित पवार यांचं म्हणणं आहे, आमच्याकडे अधिक आमदार असल्याने आम्हाला समान वाटा मिळाला पाहिजे. तर दुसरीकडे शिंदे गटानेही विधानसभेच्या ऐंशी ते पंच्याऐंशी जागा लढवण्याची तयारी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी झालेल्या पक्षाच्या बैठकीत आमदारांना कामाला लागण्याचे आदेश दिलेत. पण विषय असा झालाय की त्यांनी त्यांच्या आमदारांना सावधान राहण्यास सांगितले. का ते सांगतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या गटाची बैठक बोलावली. यावेळी मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. आघाडीतून जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यावरही या बैठकीत चर्चा झाली. तसेच मतदारसंघाची अदलाबदल होऊ शकते, त्यामुळे मनाची तयारी ठेवा अशी सूचनाही एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांना केली. भाजपने जर एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा घेतल्या तर मग एकनाथ शिंदे गट व अजित पवार गटाला किती जागा मिळणार असा प्रश्न निर्माण झालाय. या जागा वाटपावरून महायुतीत नाराजी निर्माण होण्याचे दृश्य समोर येत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा.